विधानसभा निकालानंतरही खेळ थांबला नाही, कारण निकालापेक्षा जास्त चर्चा सुरू आहे शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाचं. निवडणूक आयोगानं शिंदे गटाला दिलेले हे चिन्ह अजूनही वादाच्या भोवऱ्यात आहे. याशिवाय सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठावर हा मामला ऐकला जातोय आणि पुढच्या 3 महिन्यात अंतिम निर्णय येणार असल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडे निवडणूक आयोगावर पारदर्शकतेबाबत सतत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. ते निर्णय देताना का टाळाटाळ करतायत, कोणत्या दबावाखाली काम करतायत, हे सध्या लोकांना खटकतंय. याबद्दलचं काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बोलूया. गेल्या 2 वर्षात एक न संपणारा नाट्यप्रसंगच झाला. या नाट्यात नायक, खलनायक, साईड कॅरेक्टर सगळेच बदलत गेले, पण रंगमंचावरून प्रेक्षकांना सर्वात मोठा प्रश्न पडला, खरी शिवसेना कोणाची? 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांना घेऊन बंड पुकारलं आणि Uddhav Thackeray सरकार कोसळलं. इथूनच सुरुवात झाली खरी खेळाची. जनतेसमोर पहिल्यांदा शिवसेनेच्या नावावर, चिन्हावर आणि खरी मालकी कोणाची या प्रश्नावरच वाद उभा राहिला. हा वाद सोडवायला निवडणूक आयोगानं तब्बल 9 महिने घेतले. या काळात शिंदे गटानं सांगितलं, आमच्याकडे बहुमत आहे, खरी शिवसेना आम्हीच. तर ठाकरे गटाने हक्क सांगितला, शिवसेना ही विचारांची परंपरा आहे, आमदारांच्या आकड्यांनी ती ठरत नाही. दरम्यान आयोगानं तात्पुरतं दोन्ही गटांना वेगवेगळी चिन्ह दिली. शिंदेंना 2 तलवारी आणि ढाल, तर ठाकरे गटाला मशाल. यामुळे जनतेच्या मनात संभ्रम पसरला. यानंतर फेब्रुवारी 2023 ला खरा टर्निंग पॉइंट ठरला. आयोगानं बहुमताचं समर्थन हा निर्णायक मुद्दा मांडला. 2019ला निवडून आलेल्या आमदारांपैकी 76% आमदार शिंदेसोबत, फक्त 23% ठाकरे गटाकडे. आणि इथेच आयोगाचा निर्णय लागला, शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदेच्या पदरी पडलं. हा निर्णय जाहीर होताच महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला. Uddhav Thackeray सुप्रीम कोर्टात गेले, पण स्थगिती मिळाली नाही. म्हणजे कायदेशीररित्या शिवसेना शिंदेची झाली, पण जनतेच्या मनात मात्र अजूनही मशालीचीच खरी ओळख मिळते असे सर्वे दाखवत होते. म्हणजेच कायदा आणि जनता दोघांची मतं वेगळी. याच पार्श्वभूमीवर 2024ची विधानसभा निवडणूक झाली. शिंदेकडे चिन्ह, नाव आणि सत्तेचा फायदा होता, तर ठाकरे मशालीसह मैदान. निकाल लागला तेव्हा महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. भाजप 132, शिंदे गट 57, तर ठाकरे गट फक्त 20. निकाल लागल्यावर महायुती सरकार स्थिरावलं, पण त्याचवेळी गंभीर प्रश्नही समोर आले. मतदार यादीतल्या तफावती, EVM वरचे प्रश्नचिन्ह, मतदानाच्या टक्केवारीतलं गुपित आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबाबत वाढती शंका. नुकतीच दिल्लीमध्ये सुद्धा एक मोठी राजकीय घडामोड घडली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांची भेट. या भेटीने चर्चांना उधाण आलंय. सरन्यायाधीश भूषण गवई यांना न्यायव्यवस्थेत संविधान मानणारा माणूस म्हणून मान मिळाला. त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड सांगतो की राजकीय दबावापेक्षा ते संविधानाच्या चौकटीला प्राधान्य देतात.
म्हणूनच विरोधकांचा विश्वास वाढलाय की 3 महिन्यांच्या आत जेव्हा सुप्रीम कोर्ट अंतिम निर्णय देईल, तेव्हा फक्त चिन्हावरच नाही तर न्यायव्यवस्थेच्या पारदर्शकतेवर शिक्कामोर्तब होणार आहे. याच दरम्यान निवडणूक आयोग मात्र पारदर्शकता आणण्याऐवजी टाळाटाळ करत असल्याचा आरोप होतो. म्हणजेच पुढचे काही महिने महाराष्ट्रात केवळ सत्तेसाठीच नाही तर लोकशाहीच्या प्रतिष्ठेसाठीही निर्णायक ठरणार आहेत. या वादासोबतच महाराष्ट्रातील निकालाबद्दल अजून एक गंभीर बाब समोर आली, पारदर्शकतेवर ढग जमवणारी निवडणूक आयोगाची भूमिका. वोट फॉर डेमोक्रेसीने नुकताच एक धक्कादायक रिपोर्ट प्रसिद्ध केला, अकार्यक्षम निवडणूक आयोग आणि भारताच्या निवडणूक व्यवस्थेचे शस्त्रीकरण. या शीर्षकाखालील या अहवालात महाराष्ट्राच्या 288 मतदारसंघातील आकडेवारीचे विश्लेषण करण्यात आले आणि त्यातून समोर आलेले निष्कर्ष निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास डळमळीत करणारे होते. व्हीएफडीने नोंदवले की 5 वाजेपर्यंत 58% मतदान झाले. मध्यरात्रीपर्यंत ते 66% गेले. म्हणजेच जवळपास 48 लाख अतिरिक्त मते नेमकं अचानक आली कुठून, हा प्रश्न नागरिकांच्या मनाला अस्वस्थ करणारा आहे. विशेषतः नांदेड, जळगाव, हिंगोली, सोलापूर, बीड आणि धुळे येथे मतदानात दुहेरी अंकांची अचानक वाढ नोंदली. महाराष्ट्रात एवढ्या उशिरा मतदानाची उदाहरणं नाहीत, मग यावेळीच असे का झाले? अहवालात आणखी एक विसंगती दाखवण्यात आली. 2019 आणि 2024 मधील मतदार याद्यांची तुलना केली तर तब्बल 71 लाख मतदारांची वाढ झाली होती, पण मतदान मात्र 96 लाखांनीच वाढले. हे लोकसंख्या शास्त्रीय बदलांनी कधी स्पष्ट होत नाही. म्हणजेच यामागे काहीतरी प्रक्रियात्मक त्रुटी किंवा हेतुपरस्पर फेरफार घडल्याचा संशय. याशिवाय नागपूर, सोलापूर, कामठी यासारख्या ठिकाणी काही धक्कादायक उदाहरणे समोर आली. नागपूर नैऋत्य मतदारसंघात 6 महिन्यामध्ये जवळपास 30,000 मतदारांची भर पडली. सोलापूरमधील मारकडवाडी गावात नागरिकांनी खुलेपणे आरोप केला की EVM मध्ये नोंदवलेले निकाल आणि त्यांनी दिलेली मतं यामध्ये फरक होता. एवढंच नव्हे तर मतमोजणी दरम्यान काही ठिकाणी वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला. स्ट्रॉंग रूममध्ये EVM उशिरा पोहोचल्या, CCTV कॅमेरे काम करत नव्हते. हे सगळे प्रकार निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहेत. राजकीय विश्लेषक सांगतात की या निवडणुकीतील काही आकडेवारी थेट एका विशिष्ट पक्षाच्या फायद्यासाठी वळवलेली दिसते. उदाहरणार्थ मे 2024 मध्ये लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाला सरासरी 88,700 मतं मिळाली होती, तर केवळ 6 महिन्यात म्हणजे नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत ती आकडेवारी 1.16 लाखांवर पोहोचली. म्हणजेच एका मतदारसंघात 28,000 मतांची अचानक वाढ. हा जादुई आकडा नेमका कसा निर्माण झाला, हा प्रश्नही टाळता येणार नाही. राहुल गांधींचं अलीकडचं विधान या सगळ्या चर्चेला आणखी एक उग्र रूप देतं. त्यांनी थेट निवडणूक आयोगावर वोट चोरीचाच आरोप करत लोकशाही धोक्यात असल्याचं म्हटलंय. त्यांच्या मते बिहारमध्ये झालेल्या Systematic Revision of Electoral Rolls म्हणजे SRA प्रक्रियेत तब्बल 65 लाख मतदारांची नावं यादीतून काढून टाकली गेली.
इतक्या मोठ्या प्रमाणावरती मतदार वगळणं जाणं ही फक्त चूक नसून लोकांच्या मतदानाच्या हक्कावरच घाला आहे, असं त्यांनी म्हटलं. या सर्व घडामोडींमधून सर्वात मोठा मुद्दा उभा राहतो, निवडणूक आयोग खरंच पारदर्शक आहे का, की आयोगावरती काही राजकीय दबाव आहे? कारण व्हीएफडीच्या मते 2017 पासून इलेक्ट्रॉनिक मतदान प्रक्रिया स्वतंत्र राहिलेली नाही. Microchips, VVPAT, symbol loading units आणि मतदार यादी या चार घटकांमध्ये फेरफार करण्याची शक्यता कायम आहे. त्यातच मतदान केंद्रांजवळ राऊटर बसवलेले दिसणं, स्ट्रॉंग रूममध्ये उल्लंघन आणि सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक न करणं हे सर्व लोकशाहीसाठी धोक्याची घंटा ठरते. आपली मतदान प्रक्रिया खरंच पारदर्शक आहे का? 2017 पासूनच वोटर व्हेरीफाईड फोरम आणि निवडणूक प्रक्रियेवर लक्ष ठेवणाऱ्या अनेक संस्थांनी एकच दावा सतत केला, इलेक्ट्रॉनिक मतदान प्रक्रिया आता स्वतंत्र राहिली नाही. म्हणजे EVM, VVPAT, symbol loading unit या सगळ्या यंत्रणांवरती छेडछाड होऊ शकते. मायक्रोचिप्समध्ये फेरफार करणं शक्य आहे. अशा शंकांना आजवर स्पष्ट आणि पारदर्शक उत्तर मिळालं नाही. याचं ठोस उदाहरण म्हणजे मतदार यादीतील गोंधळ. महाराष्ट्रात हजारो मतदारांना स्वतःचं नाव शोधता आलं नाही. कुणाला मृत घोषित करण्यात आलं, कुणाचं नाव डिलीट केलं तर कुणाचं नाव दोनदा दिसलं. मतदार यादींचं हे गोंधळलेलं स्वरूप सरळ सरळ निवडणुकीच्या निकालावर परिणाम करणार आहे. एका मतदाराचं नाव जर चुकीनं काढलं तर त्याचा आवाज कायमचा गप्प बसवला जातो. उलट पक्षी फेक नाव घालण्यात आली तर बनावट मतदानाला दारं उघडण्यात आली. ईव्हीएम डेटा मिसमॅच होऊ शकतो, कंट्रोल युनिट बदलली जाऊ शकतात. हे गंभीर आरोप फक्त विरोधकांचे आरोप म्हणून दुर्लक्ष करता येणार नाही, कारण इलेक्ट्रॉनिक पेअरिंगचाच पुरावा नागरिकांसमोर ठेवला गेलेला नाही. एका व्हीव्हीपॅटची जोडी दुसऱ्या कंट्रोल युनिट सोबत झाली होती का? बाहेरून युनिट आणलं गेलं का? या मूलभूत प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोगाकडे आहेत, पण आयोग ती जनतेपुढे आणायला तयार नाहीये. याहूनही धक्कादायक गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगानं जेव्हा टेस्टिंग आयोजित केलं तेव्हा तिथे नागरिकांना संधीच दिली नाही. फक्त राजकीय पक्षांचे प्रतिनिधी बोलावले गेले आणि त्यांनाही मशीनला हात लावू दिला नाही. नुसतं बघा आणि प्रयोग करा एवढ्यावरच थांबवलं गेलं. पारदर्शकतेचं हे नाटक लोकशाहीसाठी धोकादायक आहे, कारण सत्य बाहेर येऊच दिलं जात नाही. याशिवाय मतदान केंद्रांजवळ राऊटर दिसले, स्ट्रॉंग रूममध्ये नियमबाह्य हालचाली झाल्या, सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक करण्यात आलं नाही. या सगळ्या घटना लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. स्ट्रॉंग रूममध्ये एकदा मशीन सील झाल्यानंतर तिथे कोणतीही शंका निर्माण होणार नाही, ही जबाबदारी आयोगाची आहे. पण जेव्हा सीसीटीव्ही फुटेजेस दडपलं जातं तेव्हा सामान्य माणसाला विश्वास कसा ठेवायचा? आज महाराष्ट्रात निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असले तरी मतदारांच्या मनात संशयाचे ढग दाटलेले आहेत. निकाल कोणाच्या बाजूने लागलाय हे दुय्यम ठरतंय. खरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे मतदाराचा विश्वास सुरक्षित आहे का? जर तोच डळमळीत असेल तर निवडणुकीचं संपूर्ण वैधत्वच प्रश्नात येतं. लोकशाही टिकवण्यासाठी निवडणूक आयोगाने तात्काळ पारदर्शकतेकडे वळायला हवं. फक्त मशीन सुरक्षित आहे असं सांगून भागणार नाही, तर ठोस इलेक्ट्रॉनिक पुरावे नागरिकांसमोर ठेवणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रात आज जी स्थिती आहे लोकशाहीचं भवितव्य फक्त मतदार यादीतल्या चुकांवर किंवा ईव्हीएमच्या कंट्रोल युनिटवर अवलंबून राहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतरचा सीन बघितला तर विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, सरकार बसलं, सत्ता वाटली गेली, पण लोकशाहीचा मूळ सवाल अजूनही टांगणीला आहे. निवडणूक आयोगानं पारदर्शकतेवर पांघरून घातलंय, म्हणूनच आज मतदार गोंधळला आहे असं म्हणता येऊ शकतं. आपलं मत खरंच मोजलं जातंय का, की कुणीतरी आधीच निकाल ठरवून बसलाय? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.